योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जी विषयवासना ती ज्याच्या ज्ञानानळे न बी राहे, स्तविन यथामति मींही संत स्तविती सदा कबीरा हे. संत कबीरदासजी महाराजांच्या स्तवनाचं आपण चिंतन करतोय, एक एक आर्या पाहतोय. त्यामध्ये मोरोपंत दुसऱ्या आपल्या आर्यमध्ये कबीरदासजी महाराजांच्या चरित्राचाच विचार करत असताना केवळ त्यांच्या नामाची महती काय आहे, म्हणजेच कबीरदासजी महाराजांचं नावच किती मोठं आहे हे आपल्याला सांगतायत. पहिल्या आर्याचा विचार करत असताना आपण त्यांचा चरित्राचा काही भाग पाहिला, तोच थोडासा इथे येतो. पण मोरोपंत या आर्यमध्ये म्हणतायत, जी विषय वासना ती, विषयांची जी वासना आहे ती ज्याच्या ज्ञानानळे, ज्याच्या ज्ञानाच्या अनल, अनळ म्हणजे अग्नीने बी रूप देखील राहत नाही. बी भर्जित बीजवत, भर्जनम भव बीजानामर्जनम सुख संपदाम, भर्जनम भव बीजाना, विषय वासना हे जे फळ आलेलं आहे तर त्या विषय वासनेचं बी देखील म्हणजे संपूर्णपणे ती नष्ट होते, बीज देखील राहत नाही. पण कशामुळे? ज्याच्या ज्ञानानळे, ज्याच्या ज्ञानाच्या अनलाने. मग हे कोण आहे? तर अर्थात हे कबीरदासजी महाराज आहेत. मग त्यांच्या ज्ञानाने काय? तर इथे त्यांच्या हा शब्द लावायचा कुठे याचा विचार करावा लागतो आणि तो अनेक ठिकाणी लागतो. म्हणजे कसं, तर आपल्याकडे वचन आहे पहा, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. पण ते का होतं याची संगती लावत असताना इथे विचार करावा लागतो की ज्या वेळेला मी त्या कबीरदासजी महाराजांच्या नावाचा पुनरुच्चार करतोय, जप करतोय, त्याचा परिणाम हा होतोय की त्यांचं जे शिकवणं आहे, त्यांचा जो उपदेश आहे, त्यांचं जे चरित्र आहे ते माझ्या अंतःकरणामध्ये त्या नामाच्या द्वारे पुन्हा पुन्हा घोळवलं जात आहे. आणि त्यामुळे त्यांच्या चरित्रातील प्रसंग, त्यांचं वैराग्य, त्यांनी केलेला उपदेश याचा माझ्या अंतःकरणावरती परिणाम होऊन मग त्यांचे दोहे असतील, त्यांची शिकवणी असेल, त्यांचे उपदेश असतील, ते त्यांच्या नामाचा पुन्हा पुन्हा जप करत असताना माझ्या अंतःकरणात घोळवले जातात आणि त्यामुळे त्यांचं ते जे ब्रह्मज्ञान आहे तेच माझ्या अंतःकरणातही प्रस्फुरित होतं, प्रकट होतं.
नामजपाचा ज्या वेळेला विचार केला जातो त्यावेळेला त्याचं प्रयोजन हेच आहे, नामामुळे तो नामी अंतःकरणात प्रकट झाला पाहिजे, त्या नामीचा उपदेश अंतःकरणात प्रकट झाला पाहिजे. भगवंतांच्या नामजपाचा परिणाम काय आहे? तेषाम अहम समुद्धर्ता भगवंत ज्या वेळेला म्हणतात, किंवा तेषामेवानुकंपार्थम अहम अज्ञानजम तमः नाशयाम्यात्मभावस्थम ज्ञानदीपेन भास्वता, हे भगवद्गीतेमध्ये ज्या वेळेला भगवंतांनी म्हटलं त्यावेळेला तो विचार हाच आहे. ते माझा नामाचा जप करणारे माझे जे भक्त आहेत त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानाचा अंधकार मी माझ्याद्वारे, म्हणजे मी त्यांच्या अंतःकरणात प्रकट होऊन त्यांच्या अंतःकरणात ते ज्ञान प्रकट करून तो दूर करत असतो. तसंच त्या कबीरदासजी महाराजांचं नाम मी जर का पुन्हा पुन्हा घेतलं तर ते माझ्या अंतःकरणामध्ये तो ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करतील, ज्याच्या ज्ञानानळे विषयवासना बीज राहत नाही, ज्याच्या ज्ञानानळे न बी राहे. म्हणून मी काय करतोय, स्तविन यथामती, जसं माझं ज्ञान आहे, जशी माझी मती आहे, स्तविन यथामती मीही, मीही मी सुद्धा ज्यांचं स्तवन संत करतात त्या कबीरांचं मी यथामती वर्णन करतो, स्तवन करतो. स्तविन यथामती मीही संत स्तविती सदा कबीर आहे. कबीरांचं संत स्तवन करतात, वर्णन करतात, त्यांचंच मी पुन्हा इथे स्तवन करतो, असं हे दुसऱ्या आर्यमध्ये आपल्याला पंत सांगताय. श्रीराम.